दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष दिंडोरी तालुक्यातील खतवड येथील विरोबा वस्तीवर असलेल्या कुक्कुटपालन व्यवसायामुळे दुर्गंधी व माशांचे साम्राज्य पसरले आहे यामुळे लहान मोठ्यांना उलटी ताप डोकेदुखीचा त्रास असून संपूर्ण कुटुंबियांचे आरोग्य धोक्यात आले असल्याने सदरचा पोल्ट्री व्यवसाय बंद करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे खतवड आमच्या तिथे संबंधित पोल्ट्री व्यावसायिकांच्या अलगदरीपणामुळे आम्हाला शेजारी माशांचा इतका प्रादुर्भाव झालेला आहे का घरामध्ये अक्षरशः जेवण करण्याची चहा पिण्याची आहे आमची माश्या आगचरच्या म्हणजे जेवणाला बसलं तर घास घेण्याच्या आधी दोन माश्या ताटात पडल्या जात आहेत शासन एका बाजूला आहे का आरोग्याची काळजी घ्या शासनाचे नवीन नवीन उपक्रम चालू झाले आम्ही वारंवार तक्रार देऊनही त्या कंपनीवाल्यांशी संपर्क केला त्या मॅनेजरला पण सांगून बघितलं शेडवाल्यांना सांगून बघितलं पण ते कुठली हे घेत नाही आम्ही अक्षरशः चर्चा इतर वाट्यावरती हा विषारी औषध फवारून त्याच्यावरती तुम्ही माशा मारलेल्या आहेत तुम्ही समक्ष बघा त्याच्यानंतर तुम्ही याच्याकडे दाखवा या दोन तासामध्ये ता इतकी ता ता माशी आहे तुम्ही एक अंदाज घ्या तर संबंधित आम्ही याची लेखी तक्रार आता ग्रामपंचायतकडे देतो आहे आणि ग्रामपंचायतने याच्यावर रितसर ती कारवाई करावी संबंधितांना रितसर नोटीस बजावून आणि हा पोल्ट्री फॉर्म बंदच करावा हीच आमची मागणी आहे आणि आजूबाजूच्या परिसरातील लहान मुलांना जुलाब आणट्या यासारखी खूप प्रादुर्भाव व्हायला लागली आणि जवळपास इथं आमच्या चार घरांमध्ये तेरा चौदा मुलं एकत्रित जॉईंट फॅमिली सर्व त्यांच्या प्रत्येकाच्या आरोग्याला धोका आहे तर संबंधित ग्रामपंचायतीने संबंधितांवर योग्य ती कारवाई करून फार्म जा। आहे तरी भाजीमध्ये भाजी माशा पडतात आमच्या घरामध्ये लहान लहान मुलांना त्याचा दुष्परिणाम होतो उलटी आजूला भाषे आजार पसरतात तरी त्यांनी दक्षता घ्यावी कोंबड्या मेलेल्या कोंबड्या बाजूला आणून फेकतो आणि वास पण खूप येतो तरी त्यांनी कशाचीच काळजी घेत नाही तर त्यांनी वेळोवेळी औषधांची फवारणी करावी व्यवस्थित विल्हेवाट करावी हे बघा ह्या माशा तरी झाडून अशा काढलेल्या आहेत खतवड शिवारात ठिकठिकाणी कुक्कुटपालन व्यवसाय सुरू आहे विरोबा वस्तीवर देखील पोल्ट्री शेड उभारून कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करण्यात आलाय परंतु संबंधित व्यावसायिक कुठल्याही प्रकारे स्वच्छता राखत नसल्याने पक्षांची योग्यरित्या विल्हेवाट लावली जात नसल्याने माशांचा प्रादुर्भाव वाढला असल्याचा व वा वस्तीवर दुर्गंधी पसरली असल्याचा ठपका ठेवत तक्रार करण्यात आली आहे माशांचे साम्राज्य व वा वासामुळे घरातील लहान मोठ्यांना घरातील माणसांना शारीरिक व मानसिक हानी सोसावी लागते अत्यंत बिकट अशी या नागरिकांची परिस्थिती असून यावर लवकर तोडगा काढण्याची मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे संतोष विधाते दक्ष न्यूज दिंडोरी